दोन मैत्रिणी एका शाळेमध्ये शिकत होत्या. एकमेकींवरती अत्यंत जीवापाड प्रेम होतं, एकमेकांना त्या आवडत होत्या, पण त्या दोघी लग्न करू शकत नव्हत्या. त्यामुळे आता करायचं काय? त्याच्यामुळे त्याच्यातल्या एका मुलीनं स्वतःचं लिंग बदललं आणि ती मुलगी मुलगा झाली. आणि मग ते गाणं आपण ऐकलेलंच असेल की किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. म्हणजे ती आनंदी होती, त्याचा तिचा आनंद झाला. आणि पण हा जो आनंद आहे तो काही फार काळ टिकला नाही. आणि काही दिवसांनी त्या मुलाच्या मैत्रिणीनं त्याच्याबरोबर ती लग्न करायला नकार दिला आणि त्याच्यामुळं याचं डोकं सटकलं, याला राग आला आणि त्याच्यानंतर यानं जे काही केलं त्याचा विचारही आपण करू शकत नाही. आता ही सगळी घटना जी आहे ती घटना तमिळनाडूमधल्या चेन्नई या ठिकाणी घडलेली आहे, तर ती आपल्याला आज बघायची आहे. तर चेन्नई या ठिकाणचं मदुरई हा भाग आहे आणि त्या परिसरामध्ये दोन परिवार राहत आहेत. त्याच्यातला एक परिवार आहे, त्याच्यामधली मुलगी आहे, तिचं नाव आहे आर नंदिनी. म्हणजे आर नंदिनीचा परिवार आहे. आता तिच्या परिवारामध्ये आईवडील आहेत, त्यानंतर ती आहे आणि इतर काही सदस्य असू शकतील. त्याचबरोबर ती या नंदिनीची एक चांगली मैत्रीण आहे, तिचं नाव आहे पंडी मुरुगेश्वरी. आता तिच्याही परिवारामध्ये तिचे आईवडील, भाऊ वगैरे तिचे परिवारातले सदस्य आहेत. तर अशा पद्धतीनं या दोघींचा परिवार म्हणजे नंदिनीचा परिवार आणि पंडी मुरुगेश्वरी हिचा परिवार आणि ह्या दोघी मैत्रिणी जिवलग मैत्रिणी आहेत आणि मदुरई भागामध्ये एकाच शाळेमध्ये त्या सोबत शिकलेल्या आहेत आणि एकाच गर्ल्स स्कूलमध्ये त्या शिक्षण घेत आहेत. एकाच गावामध्ये, एकाच शाळेमध्ये, एकाच कॉलेजमध्ये, एकाच बाकावरती अशा पद्धतीची त्यांची अत्यंत जवळची, अत्यंत गाढ, अत्यंत प्रेमाची अशी ही मैत्री होती. आता त्याच्यानंतर हळूहळू आता या लहानाच्या मोठ्या व्हायला लागल्या होत्या. नंदिनीनं इन्फॉर्मेशनल टेक्नॉलॉजीमध्ये BScची पुढं डिग्री घेतली आणि मुरुगेश्वरी जे आहेत तिनं MBAमध्ये पदवी घेतली, पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. पण तोपर्यंतही दोघी एकमेकांच्या बरोबरती होत्या आणि त्यांचं रोज भेटणं चालायचं, रोज एकमेकांशी बोलणं चालायचं आणि बहुतेक सगळ्याच गोष्टीमध्ये त्या एकात्म होत्या. दोघींना एकच गोष्ट सगळं म्हणजे दोघींचं एकत्र सगळ्या गोष्टी चालू असायच्या. पण आता या दोघींनीही तरुणपणामध्ये पदार्पण केलं होतं आणि हळूहळू यांची मैत्री अत्यंत गाढ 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 होत गेली. आता त्या दोघींना एकमेकांच्या वाचून करमत नव्हतं. त्यानंतर त्या दोघी एकमेकींच्या जीवनाचा अविभाज्य अशा भाग बनल्या होत्या आणि पुढं यांच्या मैत्रीमध्ये अजून जरा जास्त जवळीक निर्माण झाली आणि यांच्यामध्ये प्रेम प्रकरणाला सुरुवात झाली. पण यांच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता तो म्हणजे दोघीही मुली होत्या, त्याच्यामुळं करायचं काय? आभाळा एवढा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. आणि यावेळेस पंडी मुरुगेश्वरी हिनं नंदिनीसाठी स्वतःच म्हणजे मोठा त्याग करायचा निर्णय घेतला. तिनं ठरवलं, मी माझं लिंग बदली करेल, प्रेमासाठी वाटेल ते. आणि अशा पद्धतीनं सेक्स चेंजचं ऑपरेशन करून तिनं मुलगा व्हायचं ठरवलं. त्यानंतर मग याबाबतची तिनं माहिती काढली आणि एका खाजगी रुग्णालयामध्ये तिनं हे ऑपरेशन केलं आणि आनंदीचा आनंद झाला, ती मुलगा झाली. आता स्वतःचं नाव तिचं अगोदर होतं पंडी मुरुगेश्वरी, आता तिचं नाही, आता त्याचं नाव झालेलं होतं वेत्री मारन. आता तो मुलगा झालेला होता आणि यानं आपल्या प्रेयसीसाठी या वेत्री मारननं मोठा त्याग केलेला होता. आता या काळामध्ये नंदिनी जी आहे ती तिच्या काकांच्या बरोबर ती मुंबईला, आपलं मुंबई नाही चेन्नईला राहत होती आणि पाठीमागच्या साधारण 8 महिन्यापासून ती त्या काकांकडे राहायची आणि तिथंच नोकरी करत होती. आणि त्या नोकरीवरती या नंदिनीचं एका तरुणाबरोबर ती अत्यंत मैत्रीपूर्ण संबंध आहेत किंवा अत्यंत जवळचे संबंध आहेत अशी माहिती वेत्री मारनला समजलेली होती. आता त्याच्यानंतर मग या वेत्री मारननं तिला जाब विचारला होता. त्यावेळेस त्या नंदिनीनं समाधानकारक उत्तर दिलेलं नव्हतं. एवढंच नाही तर त्याच्याबरोबर ती संबंध ठेवायला सुद्धा हिनं नकार दिलेला होता. म्हणजे आपण जिच्यावर एवढं प्रेम करतोय, जिच्यासाठी आपण स्वतःचं लिंग बदललं होतं, जिला आपण सर्वस्व मानलं होतं, जिच्यासाठी सर्वस्व अर्पण केलेलं आहे, जिला आपण जीवापाड जपलं, जीवापाड प्रेम केलं, त्याच मुलीनं आपल्याला नाकारलं, त्याच मुलीनं आपल्याला सोडलं, त्याच मुलीनं आपल्याला लाथाडलं. ही गोष्ट त्या मुलाच्या मनाला प्रचंड लागली, प्रचंड लागली आणि तो मनातून सतत कुढायला लागलेला होता आणि मनामध्ये नंदिनीबद्दल प्रचंड राग उत्पन्न झाला होता, निर्माण झाला होता. आणि अखेर वेत्री मारननं त्या नंदिनीला कायमचं संपवण्याचा कट रचलेला होता. तारीख आहे 23 डिसेंबर 2023, वार शनिवार. या दिवशी नंदिनीचा 26वा वाढदिवस होता आणि या वेत्रीमारननं नंदिनीला भेटण्याची इच्छा व्यक्त केली. त्याच्यासाठी तिला फोन केला आणि तुझ्याबरोबर आपण काही एकत्र काही तास घालवू वगैरे वगैरे आणि आणि आपण तुझा वाढदिवस साजरा करू, त्याच्यासाठी आपण काही चांगल्या गोष्टी करू, समाजसेवा करू वगैरे वगैरे तिला सांगितलं. आणि त्यानंतर मग यांच्या भेटीचा प्लॅन ठरला. त्यानंतर ते दोघंही एकत्र आले, भेटले. बराच वेळ ते त्या ठिकाणी शहरामध्ये फिरत होते. नंतर मग कोणाला काय पाहिजे त्या पद्धतीची शॉपिंग करण्यात आली आणि थलांबूर या ठिकाणी एक अनाथ आश्रम आहे, त्या अनाथ आश्रमामध्ये ही मंडळी गेली. त्या ठिकाणच्या त्या सगळ्या अनाथ आश्रमाला त्यांनी देणगी दिली, काही मदत केली आणि त्याच्यानंतर या वाढदिवसाच्या निमित्ताने ही सगळी चांगली कामं यांनी केली आणि मग संध्याकाळी दोघंही एकत्र फिरत होते. आता नंदिनीला घरी जायची घाई होती आणि वेत्रीमारननं तिला म्हणजे आग्रह केला, थांबायला सांगितलं आणि म्हटलं आपण फोटो वगैरे काढू आणि त्याच्यासाठी नंदिनी थांबली होती. आणि मग एका निर्जन स्थळी म्हणजे पोणमार नावाचा भाग आहे त्या भागाच्या ठिकाणी हे दोघंही गेले आणि त्या निर्जन स्थळी वातावरण अत्यंत खेळकर होतं, वातावरण अत्यंत रोमांचक होतं, वातावरण अत्यंत म्हणजे कातर वेळ होती ती. आणि या वातावरणामध्ये यानं त्या नंदिनीचे हातपाय बांधायला सुरुवात केली आणि तिचे हातपाय त्यानं बांधले. आता हा सगळा हसत खेळत चाललेला खेळ होता आणि नंतर मात्र ती आता सुरुवातीला हसत खेळत होतं, नंतर मात्र मग त्याच्या मनात काय आहे हे तिनं ओळखलं किंवा तिला भीती वाटायला लागली आणि मग तिनं स्वतःचे हात सोडून घेण्याचा, पाय सोडून घेण्याचा प्रयत्न करायला सुरुवात केली. पण याच वेळेस याच्यामधला सैतान जागा झालेला होता आणि यानं ब्लेडनं अनेक वार तिच्यावरती केले आणि या ठिकाणी लाल रक्ताची सगळी म्हणजे रागाची जी भडास होती ती भडास त्यानं काढली आणि तिचं पूर्ण शरीर रक्तानं माखलेलं आहे, तिचा गळा त्यानं चिरलेला आहे आणि अत्यंत क्रूरपणे तो तिच्यावरती वार करत होता. आणि अशा जखमी अवस्थेमध्ये ती आरडाओरडा करायला लागली, त्यानं तिचं तोंड दाबले आणि तिच्या अंगावरती त्यानं पेट्रोल टाकलं आणि नंदिनीला जिवंत जाळलं. अत्यंत निर्दयीपणे त्यानं त्या ठिकाणी तिला मारली आणि त्यानंतर त्या ठिकाणावरून त्यानं म्हणजे मारण्याचा प्रयत्न केला आणि तिथून तो पसार झाला होता. आता हे जे आरडाओरडा किंचाळण्याचा आवाज होता त्या आवाजामुळे आजूबाजूच्या म्हणजे आसपासची लोकं होती त्यांची नजर त्या ठिकाणी गेली आणि नंतर मग पोलिसांशी संपर्क साधण्यात आला आणि आग विझवण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर मग नंदिनीला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि यावेळेस त्या नंदिनीनं वेत्रीमारनबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याच काळामध्ये तिचा मृत्यू झाला आणि ती त्याच्याबद्दल सांगू शकली नव्हती, अशी माहिती काही माध्यमातून समोर आली होती. पण पोलिसांनी आता तिची बॉडी पोस्टमार्टमला पाठवली, तपास चालू होता, घरच्यांशी विचारपूस केली आणि त्यावेळेस विचारलं की तुमचा संशय कोणावर आहे का? त्यावेळेस मग घरच्यांनी सांगितलं की वेत्रीमारनबरोबर ती गेलेली होती आणि ते फिरले वगैरे या सगळ्या गोष्टी मग समोर आल्या होत्या. आणि मग पोलिसांनी त्या वेत्रीमारनना चौकशी करायची होती आणि त्याचा शोध पोलीस घेत होते, पण त्याच्या पत्त्यावरती पोलीस पोहोचले पण तो मात्र गायब झालेला होता. त्यानंतर पोलीस पथकं तयार झाली आणि अवघ्या काही तासामध्येच वेत्रीमारनला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. चौकशी सुरू झाली होती. त्यावेळेस आपण तिला पेटवलं याचं त्यांना ते सगळं सांगितलं, पण <clears throat> या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला कुठलाही पश्चाताप होत नव्हता आणि तिनं माझा विश्वासघात केला म्हणून मी तिला अशा पद्धतीनं मारलेलं आहे असं त्याचं मत होतं. आणि 22 डिसेंबरला म्हणजे 23 डिसेंबरला तिचा वाढदिवस होता, त्याच दिवशी त्यानं तिला संपवलेलं होतं. अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची ही घटना घडलेली होती. आता जी माहिती माध्यमातून समोर आली ती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. आता कदाचित याच्यामध्ये नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते, पण अशा पद्धतीच्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा? बऱ्याच वेळा काय होतं की तरुणपणात पदार्पण केल्यानंतर म्हणजे आपल्याला आपलं प्रेम आहे असं अनेकांना वाटतं आणि कदाचित ते आकर्षण असतं आणि आकर्षणाला लोकं प्रेम समजतात आणि त्याच्यामधूनही नको त्या गोष्टी घडत असतात. पण हे जे काय असतं, प्रेम असतं किंवा आकर्षण असतं किंवा बाकी काय असेल, पण ती जी भावना असते तरुणपणात निर्माण झालेली, ती भावना जेवढी त्यागाची असते तेवढीच ती घातकसुद्धा असते. त्यामुळे आता पूर्वी कसं व्हायचं, एखाद्या प्रियकराने किंवा प्रेयसीनं धोका दिला तर प्रियकर वेडा व्हायचा किंवा प्रेयसी वेडी व्हायची किंवा असं काहीतरी घडायचं. पण आत्ताचे प्रियकर प्रेयसी जे आहेत ते लगेच हिंसाचारावरती उतरतात वगैरे. त्याच्यामुळे आपण या गोष्टीची सुरुवात होतानाच विचार करायला पाहिजे. आणि जे आमचे कॉलेजला जाणारी तरुण तरुणी आहेत ना, त्यांनी विचार करावा की आपले आईवडील आपल्यासाठी एवढे कष्ट करतायत, एवढा त्रास सहन करतायत, एवढं काम करतायत आणि त्यांचं स्वप्न आहे की आपण काहीतरी करावं, पुढं जावं. त्यामुळे या तरुण मुलांनी मुलींनी अशा लफड्यामध्ये अडकण्यापेक्षा स्वतःच्या करिअरवरती लक्ष द्यावं, स्वतःच्या आयुष्यावरती आणि भविष्यावरती लक्ष द्यावं. कारण आत्ता ह्या जी वेळ आहे, हा जो काळ आहे, हे जे शिक्षणाचे दिवस आहेत त्याच्यामध्ये शिक्षणच घ्या आणि बाकीच्या गोष्टी करण्यासाठी आयुष्य पडलेलं आहे, पण आपला फोकस आपल्या शिक्षणावरती आणि करिअरवरती असला पाहिजे. दुसरी गोष्ट, कुणावरती जर प्रेमच करायचं असेल तर आईवडिलांवरती प्रेम करा, आपल्या घरच्यांवरती प्रेम करा, कारण त्यांच्यावरती केलेल्या प्रेमाला कधीही स्वार्थ नसतो. त्यांच्या प्रेमाला कधीही स्वार्थाची वाळवी लागत नाही. आणि आपण ज्यांच्यावरती प्रेम करतो त्यांनाही त्याची जाणीव असली पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा ते एकतर्फी प्रेम असू शकतं किंवा एखादी व्यक्ती दुसऱ्यासाठी प्रचंड त्याग करते पण दुसऱ्या व्यक्तीला त्याची जाणीवच नसेल, तर अशा प्रेमात पडण्यापेक्षा त्या खड्ड्यात पडून हातपाय मोडून घेतले आणि दवाखान्यात पडला तरी चालेल, पण अशा प्रेमामध्ये पडू नका. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.